2024ला उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होणार. आताची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरेंचं मिशन लोकसभा, कोकणातून निवडणुकीचा रणशिंग फुंकण्याची शक्यता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर आल्याचं चित्र आहे. कारण पुढील महिन्यानंतर उद्धव ठाकरे कोकण दौरा करणार असून कोकणातूनच ते आगामी लोकसभेचं रणशिंग फुंकण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. 10 जानेवारी रोजी शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल जाहीर झाला. तो शिंदे गटाच्या बाजूने लागला तर ठाकरे गटाला धक्का बसला. या धक्क्यातून सावरत ठाकरे गटाने 16 जानेवारी रोजी महापत्रकार परिषद घेऊन नार्वेकरांनी दिलेल्या निकालाचे विश्लेषण आणि चिरफाड केली. त्यानंतर मात्र ठाकरे गटातील नेत्यांमागचं तपास यंत्रणाचं फास घट्ट झाल्याचं दिसून आलं. यामध्ये राजापूरचे आमदार राजन साळवी यांच्या घरावर एसीबीने छापेमारी केली, तर मुंबई महापालिकेच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्या चौकशीच्या नोटिसा पाठवल्या गेल्या. तर याआधी माजी मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना खिचडी घोटाळ्या प्रकरणी अटक करण्यात आली. या सर्व घडामोडीनंतर उद्धव ठाकरे यांनी नाशिकमध्ये आयोजित राज्यव्यापी अधिवेशनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपवर जोरदार टीका केली. आता पुढील महिन्यात उद्धव ठाकरे कोकण दौऱ्यावर असून तेथे ते विविध पदाधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. एकूणच हा दौरा आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारी म्हणूनच त्याकडे पाहिलं जात आहे. माजी मुख्यमंत्री तथा ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुढील म्हणजे फेब्रुवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यात कोकण दौरा करणार आहेत. यामध्ये उद्धव ठाकरे 4 फेब्रुवारी रोजी सावंतवाडी, कुडाळ आणि अन्य गावाचा दौरा करणार आहे. या दरम्यान ते आमदार वैभव नाईक यांच्या निवासस्थानी पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. त्यानंतर नाईक यांच्या घरी त्यांचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर 5 फेब्रुवारी रोजी उद्धव ठाकरे हे बारसू, राजापूर, रत्नागिरी, देवरुख, चिपळूण या ठिकाणाचा दौरा करणार आहेत. एकंदरीत उद्धव ठाकरे हे ॲक्शन मोडमध्ये दिसून येत आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ शकतात का, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.